दुस्सा बैल मैदानात आज एक नंबरचे मानकरी शंभू. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
युवराज पैलवान कळंबे.
शंभू बरोबर आज कोण होतं?
शंभूबर घरचाच होता वादळ.
आज किती नंबर केलाय?
एक नंबर.
एक. घरचा साज पळवण्याचं कारण काय आज?
काय, घरची गाडी पळतीच आपली, आम्ही मधनात हाणतो गाडी घरची.
ह्याच्या अगोदर कधी पळवला होता साज हा?
ह्याच्या आधी भरपूर 4-5 वेळा पळवली, 4-5 वेळा फायनल राहिलेली आहे गाडी.
कुठं कुठं राहिला होता?
बरीच राहिले, मी काय जास्त नसतो मैदान, त्याच्यामुळे हे नसतं.
कोणत्या कोणत्या खांदी पळते?
दोन्ही खांदी पळते, दोन्ही.
शंभू आणि वादळ?
हा, दोन्ही. वादळ बी दोन्ही खांदी पळते.
मोठ्या मैदानात कुठले राहिला होता आपला शंभू?
कासेगाव, 2 वर्ष एक नंबर.
एक नंबर 2 वर्ष.
सांगोल्याचं परत मोठ्या मैदानात राहिलेला रुस्तम हिंद केसरी, बाळवणी.
बाळवणी. आणि हिंद केसरी कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
कोरेगावला राहिला रुस्तम हिंद केसरी, कासेगावचे दोन्ही 1 BHK आत्ता झालेलं हिंद केसरीचं.
पुढचं नियोजन कसं असेल आता?
नियोजन तसं लगेच नसतं, असं होईल असंच.
सुट्टी मेकर कोण होतं?
भाव असतो बंधू आमचा धाकटा बजरंग गाडगे.
आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर आज प्रशांत चिंचनर.
कोणाच्या नावानं गाडी पळती?
गाडी पळते बापूसाहेब बाडळे, वाघोली कळंबी.
कळंबी. शंभू मोठ्या मैदानाचा वस्ताचा असं समजलं जातं, काय सांगताय शंभू बद्दल?
ही काय आपल्याला पदवी आपण पाडली नाही, पब्लिकनेच दिली आपल्याला. आणि जेवढी मोठी मैदानं येतात, सोन्याचं झालं, नवीन काय असेल तर शंभू एक नंबर करणार, हे आत्तापर्यंत रेकॉर्ड झालं.
आता
नवीन म्हणजे 1 BHK आहे, सोन्याचं झालं समजा. परत कासेगावला पहिल्यांदा हिंद केसरी मान मिळाला, तो पण आपणच एक नंबर केला. म्हणजे त्याचं एक खासियत आहे की मोठं मैदान असेल तिथे तो राहणार, मग ही आपल्याला पदवी पब्लिकनंच दिली.
अजून कोणकोणते वासर आहेत आपल्याकडे?
बरीच बैल आहेत. आत्ता नवीन खरेदी आपली चिमण्या घेतल्या.
चिमण्या.
वादळ आहे, शंभू आहे, बावरे आहे घरी.
तुमच्याकडं कोणकोणते नंदी आता नियोजनात असतील?
सगळीच ही आपली 5 साहित्य नियोजन आमचंच असतं. आम्ही चौघ पुण्यात 3 तिघजण भाऊ, आम्ही इथं तिघजण भाऊ, आमच्या 6 जणांचं संगनमतानंच पैरव.
आता महाराष्ट्रात नाही भारतात नाव केलंय, शंभूचं नाव आहे आणि तुम्ही आता नवीन खरेदी केली आहे चिमण्या, कसं काय एवढी मोठी खरेदी केली आता चिमण्याची पण?
आणि आमचे अमित बागळे म्हणून भाऊ आहेत आपले पुण्याला, त्यांच्या मनात आलं मग त्यांनी खरेदी केली.
अशा काय अडचणी येतात का? एवढ्या मोठा टॉपचा नंदी आहे, पायऱ्यासाठी काय अडचणी?
पहिल्याला अडचणी प्रत्येकालाच येतात, पण आपली घरची आहेत त्यामुळे काय अडचण येत नाही. शंभूला जरा थोडे येतात, पण असं काहीतरी होतं मग मध्ये आधी तो धावतो काहीतरी मग एवढं काय अडचण नसते काय.
मोठ्या मैदानात नवीन. आज गटाला कशी गाडी पळाली होती?
ती गाडी आत्तापर्यंत घातली, तिला पळून कोणी मारलं नाही.
पळून
आदत असताना खोंड आदत असताना आता दुसऱ्यात 5-6 मैदान आम्ही घातली घरची गाडी, ती गुलालात राहिलीच. ती काही गाडी पळून मरत नाही, काय घोटाळा झाला तर ठीक आहे, शक्यतो ती गुलालात राहते गाडी.
आज एकही गाडी ज्या तासावनं पळाली नाही त्या तासावनं आपला शंभू फायनलला पळाला, काय सांगताय?
तुम्हाला म्हणलं नाही वे, काहीतरी रेकॉर्ड होतच की आपलं, त्याला काही तास असून <laughs> काय नसतं त्याचं. ते काही कडेचा बैल आहे, दोन खाली पोरं लावले की ते मापातच जाणार. तो सरळ पळणारा बैल आहे, तो काही दाबतोय का बाहेर जातोय काय नाही. दोन्ही खांदी कडेचा बैल आहे, त्यामुळे आम्हाला काय म्हणजे असं काय वाटत नाही.
मित्रांनो, आज 10 नंबर तासावनं शंभूनं 1 नंबर केलाय आणि तीच कारण असतंय, जसं शेटनी सांगितलं की जेव्हा जेव्हा कमीपणा दाखवला जातो बैल मालकाकडे तेव्हा शंभू पूर्ण तावानं आपल्या मालकाचं नाव मोठं करून नाव हाय असं महाराष्ट्रात आणि भारतात असं नाव केलं आणि असंच ठेवत असतो. असा शंभू आज शेनवडीचं दुस्सा बैल मैदानात 1 नंबर केलाय. मित्रांनो बघा, वादळ जो आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान असा वादळ. आज काय कारण होतं की वादळ ना शंभूची गाडी पळवली?
नाही, दुसरं मैदान पडलं म्हणून आपण गाडी पळावली. आणि खोंड आपल्या कडेपूरमध्ये असते अख्तर पैलवानपाशी, आणि तिथून तो आलाय. आमचं काही नसतं, दुसरं झालं की आमची घरची गाडी पळते, असं काही नसतंय. ओपनला बी काय आम्ही पळवलं नाही, पण दुसरं पडलं तर आम्ही 100% आमची घरचीच गाडी पळवतो.
वादळ कुणा कुणाबरोबर पळालाय आता?
वादळचं जरा बऱ्यापैकी रेकॉर्ड आहे. दत्त जयंती सारखं मैदानात राहणं आदत असताना हे म्हणजे मोठं रेकॉर्ड आहे त्याचं, की दत्त जयंतीचं मैदान हिंद केसरी आहे.
हा,
आणि आम्हाला बाकीच्या बैलांना कधी गावलं नव्हतं.
हिंद केसरी मैदान आपलं दत्त जयंतीचं.
दत्त जयंती हे मैदान कधी गावलं नाही आम्हाला आत्तापर्यंत.
हा,
22 वर्ष आपला नाद आहे तर नव्हतं गावलं. ह्या आदत वासरानं त्यावेळी आम्हाला इज्जत आमची ठेवली. आत्ता दत्त जयंती मागं झाली, त्यात वादळ आपला गुलालात राहिला होता पुण्याला.
पुण्याला म्हणजे मोठ्या मैदानात जिथं तुम्हाला गावलं नव्हतं कधी, तिथं नाव कमवून दिलं असा वादळ.
वादळ आत्ता दुशांमध्ये त्याला बैल लागला तर एकदम म्हणजे असं त्याचं स्पीड लई डेंजर आहे.
तो कोणत्या म्हणजे
आमच्या सगळ्या बैलांनाच चांगला बैल म्हणजे होते तसं म्हणलं तर दुसऱ्यात.
दुष्यात.
<clears throat> असं आमच्या कुठल्याच बैलाला तो कधी कमी पडत नाही.
असा वादळ.
असं हे वादळ आमचं.
आता नियोजन तुम्ही सर्वजण करता, ह्याच्या माग जो साज असतो त्याबद्दल काय सांगता? आता मित्र, सुट्टी मेकर, ड्रायव्हर.
मित्रांशिवाय काय होत नाही. मी एकटा काय बैल धरणार आहे का? आणि मित्र असले तरच नाद.
तर
आणि मित्रांची आपल्याला भरपूर साथ असते, म्हणजे कोणी सुट्टी मेकर असतील, सगळे सुट्टी मेकर असतील समजा, म्हणजे कुणाचं नाव नाही पण सगळीच टोटल आपली गाडी लागली तर मनानं असं बोलवायला लागत नाही, काय नाही. म्हणजे आपल्यावर एवढं प्रेम करतात सगळी मित्रमंडळी की ती कमीच आहे.
आता ह्याच्यात मोलाचा वाटा जो असतो, म्हणजे सुट्टी मेकर असू द्या, जे त्याच्या मागं जे सांभाळ करणारी, हा ह्यामध्ये कुणाचा मोलाचा वाटा जास्त?
ही सगळी मित्रमंडळी असेल, पोरं सगळी टोटल आपली, त्यांचाच वाट आहे.
आज एक नंबर केला, कुणाला गुलाला अर्पण करणार आहे आज?
सुट्टी मेकर असतील, बाकी सगळी मित्रमंडळी असतील, यांना करी.
पुढील मैदानात हा साज बघायला भेटेल का आपल्याला?
कंटिन्यू आम्ही गाड्या हाणत नाही, म्हणजे अशी मधनं आदनी पण ते भेटते माणसांना बघा, काय आज नाही काय विषय.
चालतंय, तुम्हाला पुढील वाटचालीला शुभेच्छा आणि असाच गुलालात वादळ, शंभू, चिमण्या असे सर्व तुमचे नंदी आहेत, गुलालात राहू ही ईश्वरचरणी अपेक्षा.